रवीशदादांनी पण निवडून आल्यावर काम केले, तसंच वहिनी पण करतील. आणि
पाटील साहेब असू द्यात किंवा ऋतुजा ताई असू द्यात, या गेली 5 वर्ष आपल्या मतदारसंघातून फिरत आहेत. म्हणजे आत्ता इलेक्शन लागलं आणि आत्ताच फिरतात असं काय नाही. गेली
आणि मला वाटतं या तालुक्यात एकमेव असा नेता आहे की ज्याला प्रत्येक तरुण हा नावासोबत माहीत आहे. म्हणजे
जर काम बघितलं तर आता तरुण वर्गाला म्हणजे आशादायी देणारं काम आहे.
त्याप्रमाणे या जनसंपर्काच्या जीवावरती कुठल्याही परिस्थितीत 100% ही सीट निवडून येणार, यात काय शंका नाही.
आमच्या गावाला आंगळेश्वरला जाणार रस्ता स्वनिधीतून स्वतःच्या खर्चातून त्यांनी पोकल्यान JCB machine आणून स्वतः ते एक 2 दिवस काम चालू होतं. पुन्हा
आणि त्या घराण्याला या भागातले कोण विसरणार नाही, त्याचा निश्चित फायदा होणार. रवीश पाटील हे आज विजयी झाल्याप्रमाणे आहे.
राधानगरी जिल्हा परिषद मतदारसंघामधील पाचही ठिकाणी काटाजोर लढती होणार आहेत. या ठिकाणी जर बघितलं तर पाचही ठिकाणी मातब्बरांच्या उमेदवारीमुळे आणि इच्छुकांच्या वाढलेल्या संख्येमुळे या ठिकाणच्या लढती या चुरशीच्या आणि ईर्षेच्या होणार आहेत. कसबा तारळे हा जिल्हा परिषद मतदारसंघ सध्या महिला आरक्षित असून या तरी देखील या ठिकाणी मातब्बरांच्या घराण्यातील अनेक महिला या ठिकाणी उमेदवारीसाठी आग्रही असल्यामुळं या ठिकाणी देखील लढत जी होणार आहे ती चुरशीची, ईर्षेची आणि चर्चेची होणार, यात काही शंका नाही. त्याच अनुषंगानं या कौलवगाच्या ऋतुजा रवीश पाटील या देखील या उमेदवारी अर्ज या ठिकाणी आज दाखल करणार आहेत. रवीश पाटील जे या अगोदर राधानगरी पंचायत समितीचे माजी उपसभापती म्हणून ज्यांनी काम पाहिले, त्यांनी आपल्या कामातून केलेला जो या ठिकाणी वेगळा ठसा उमटवला होता त्याचा कुठेतरी याचा फायदा होत या उमेदवाराला सपोर्ट मिळेल असे साधारण इथे या ठिकाणी चिन्ह दिसत आहेत. जर बघितलं तर या ठिकाणी आज शक्ती प्रदर्शनानं या ठिकाणी अर्ज दाखल करण्याचं नियोजन केलं आहे आणि या ठिकाणी समर्थकांची संख्या मोठ्या संख्येनं वाढते आहे. या ठिकाणी महिला आहेत, पुरुष आहेत. आपण जर या ठिकाणचे समर्थक त्यांच्याशी आपण बोलतोय, त्यांच्याकडून त्यांच्या भावना व्यक्त करतोय. काय सांगाल रविदादांच्या एकंदरीत आतापर्यंत तुमचा माहितीतला रवीदादा?
गेली 7, 8, 10 वर्षे या राजकारणाच्या ह्याच्यात फिरत असताना ते पहिल्यांदा हा पंचायत समितीचे सभापती म्हणून काम केलं. पंचायत समितीमध्ये त्यांनी काम करत असताना गरजेचं काय आहे, कोरोनाच्या काळात त्यांनी तर दिसता क्षणी आज मी त्यांच्याबरोबर जवळजवळ एक 20 वर्षे काम करतोय. मी आवळीपूरचा सरपंच, माजी सरपंच आहे. तर आम्ही राधानला जात असताना कोरोना काळात काम करणाऱ्या आशा सेविका असतील, ग्रामपंचायतचं कर्मचारी असतील, त्यावेळी पावसाचं प्रमाण होतं, कोरोनाचा काळ होता, त्यावेळी त्यांनी त्यांना त्यांच्या सुरक्षिततेसाठी त्यांना किट वगैरे सुद्धा देण्यात आले होती. मला वाटतं 40 गावात त्यांनी कोरोनाच्या काळात म्हणजे प्रतिकारशक्ती वाढणाऱ्या गोळ्यासुद्धा त्यांनी पोच केल्या. अशी विविध कामं की जनतेला काय गरज आहे त्या पद्धतीने त्यांनी काम केलं आणि एक उमदं नेतृत्व म्हणून या तालुक्यात ते पुढे येत आहेत, त्याबद्दल आम्हाला जरा चांगलं वाटतं.
ऋतुजा वहिनींची उमेदवारी आहे, काय वाटते?
ऋतुजा वहिनी ह्या तारळे जिल्हा परिषदमधील इतर उमेदवारांच्या तुलनेत जर बघितलं, सुसंस्कृत, त्यांच्या माहेरचा पाठीमागचा जर वसा बघितला तर तिने एक फूड्स फॅक्टरीचे चेअरमनपद भूषवलेले आहे, ह्या ऋतुजा वहिनी आहेत. आणि आज सासरचा जर वसा बघितला तर कैलासवासी बाळासाहेब पाटील कौलवकर असतील, आत्ताचे आमचे नेते उदय पाटील कौलवकर असतील, या भागावरती कैलासवासी बाळासाहेब पाटील आणि उदयसाहेब कौलवकर पाटील यांनी या तारळे जिल्हा परिषद नाही तर ह्या राधानगरी तालुक्यामध्ये एक 18 कॅरेट 90 टनचे असे हिरे घडवले आहेत आणि ते हिरे आज या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये उघड नाही तर छुप्या पद्धतीने हे आम्हाला मदत करतील हे 100% आहे. कारण कोणीही कुणाही जाणीव विसरू शकत नाही, एवढंच मला सांगायचं आहे.
या ठिकाणी जे समर्थक आहेत त्यांच्याशी आपण बोलतोय. या ठिकाणी मोठ्या संख्येनं समर्थक आहेत. दादा, एकंदरीत आज जर बघितलं तर उमेदवारी आज दाखल करण्याचा आजचा दिवस आहे. या ठिकाणी रॅलीचं नियोजन केलंय, कसा वाटतोय प्रतिसाद?
भरपूर प्रतिसाद आहे. रवीश दादांचं नेतृत्व बघता ऋतुजा वहिनी निश्चितच निवडून येतील याची आम्हाला पूर्णपणे खात्री आहे. संपूर्ण युवा वर्ग, तमाम महिला, ग्रामस्थ, वयोवृद्ध, आबालवृद्ध सगळेजण या रॅलीमध्ये सहभागी आहेत. आपण बघताय की मोठ्या संख्येनं रॅली या ठिकाणी सुरू होत आहे आणि मुन्ना महाडिकांच्या नेतृत्वाखाली आणि माननीय उदयसिंह पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी रॅलीचं आयोजन केलेलं आहे आणि निश्चितच सुजान मतदार बंधू भगिनी वहिनींना साथ देतील अशा मी अपेक्षा व्यक्त करतो.
काय सांगाल तुम्ही याविषयी?
आजचा एकंदरीत जे गर्दीचा माहोल बघतोय आपण, हा फक्त आपल्या रविदादांच्या प्रेमाखातीर सगळा जमलेला सगळा जनसमुदाय आहे. आज बघितल्यानंतर एवढं बरं वाटलं की रविदादांच्या नंतर जे नेतृत्व आहे ते वहिनी 100% साध्य करतील आणि त्यांना आपण या सगळ्या मतदारांच्या, आम्ही मतदारांच्या वतीनं सगळ्या म्हणजे योग्य तो सपोर्ट करून आपण त्यांना निवडून द्यायचा आहे, हे एवढं ग्वाही देतो तुम्हाला.
कसा प्रतिसाद आहे साधारण उमेदवारीसाठी?
वातावरण जर बघितलं तर सगळं वातावरण व्यवस्थित आहे. भागातील सगळे मतदार बंधू भगिनी आज या ठिकाणी उपस्थित आहेत.
बऱ्यापैकी चांगला प्रतिसाद आपल्या सर्वसामान्य लोकांचा आहे या ठिकाणी आणि भरघोस मताने वहिनी निवडून येतील याची मी ग्वाही देतो आपणास.
ऋतुजा वहिनींची उमेदवारी का महत्वाची असं वाटतं तुम्हाला?
आपल्या ऋतुजा वहिनी या आमच्यासाठी एक सक्षम उमेदवार आहेत. महिलांच्यासाठी एक हक्काचं व्यासपीठ त्यांच्यामुळं निर्माण होणार आहे. त्याचबरोबर रवीश दादांनी पंचायत समितीच्या वेळेस बरीच कामं 10 वाड्या, 10 गावां 4 वाड्या असतावेळी बरीच कामं केलेली आहेत, गरजू लोकांच्या मदत केलेली आहे. त्या आत्ता खरी गरज म्हणजे सुशिक्षित बेरोजगार महिलांची संख्या वाढलेली आहे, त्यासाठी महिला उमेदवार असणं खूप गरजेचं आहे. त्यामुळं ऋतुजा वहिनी आपल्या हक्काच्या उमेदवार म्हणून आम्ही त्यांना पूर्ण सपोर्ट करत आहोत.
तुम्ही काय सांगाल वहिनींच्या विषयी?
चालू आहे.
बोला बोला.
मला असं वाटतंय की ऋतुजा वहिनी ह्या एज्युकेटेड आहेत. त्या पूर्ण म्हणजे 24 गावं असतील, वाडे असतील, त्या पूर्ण तळागाळापर्यंत पोचू शकतात, योजनांचा पूर्ण वापर करू शकतात.
ओके. काय कामं केले त्याच्या अगोदर वहिनींच्या मार्फत किंवा दादांच्या मार्फत अशी?
ज्यावेळी साहेब निवडून आले त्यावेळी त्यांनी भरपूर कामं केलीत, गरिबांना मदत वगैरे केली, शाळांना मदत केली, रस्त्यांची कामं व्यवस्थित केली, घरकुल वगैरे त्यांनी व्यवस्थित केले, गरजूंना मदत देखील केली आणि वहिनी देखील करतील अशी आमची आशा आहे आणि त्या सुशिक्षित आहेत, आम्ही निवडून देऊ असं हमी देतो.
साधारण जर काकी बघितलं तर तुमच्या मतदारसंघात महिला आरक्षण आहे, त्यासाठी ऋतुजा पाटील उभे आहेत, काय वाटतं त्यांना सपोर्ट भेटेल?
सपोर्ट भेटणार त्यांना, कारण आमच्या कौल गावात जी राजकारणी लोक आहेत, म्हणजे ज्यांच्या बायका आहेत त्या कधीही कुठल्याही घरापर्यंत पोचल्या नाहीत, पण ऋतुजा वहिनी एकमेव अशा आहेत ज्या प्रत्येक घरापर्यंत पोचल्या, ज्यांनी प्रत्येकाच्या दारापर्यंत त्या गेल्या, कशाही भावतीना भावना असू पण त्या गेल्या, त्यांनी सगळं ऐकून घेतलं, म्हणजे काय झालं काय नाही सगळं ऐकून घेतलं आणि त्यांना एक राजकीय वारसा लाभलेला आहे. म्हणजे त्यांचे सासरे उदयसिंह पाटील ते पण राजकारणात होते, त्यानंतर त्यांचे म्हणजे पती रवीश पाटील ते पण राजकारणात आले आणि आत्ता ह्या त्यांच्या राजकारणाचा वारसा चालू असल्यामुळे त्यांना बऱ्याच आतल्या बाहेरच्या सगळ्या गोष्टी माहीत असणार, त्यामुळे त्या आमचा विकास कसा करतील ह्या त्या सक्षमतेनं करू शकतात, म्हणून त्यांना माझा पूर्णपणे सपोर्ट आहे.
काय वाटतंय महिला म्हणून प्रतिसाद भेटतोय वहिनींना?
हो हो, भेटणार, सगळ्यांच्याकडून भेटणार. आणि म्हणजे महिलांना असं वाटते की वहिनी आपल्यासाठी काहीतरी करणार, म्हणून त्यांना बरोबर सगळ्या सपोर्ट करणार आहेत.
या मतदारसंघात वहिनींसोबत फिरलाय तुम्ही?
हो हो, आम्ही भरपूर, सगळीकडे चांगला प्रतिसाद आहे.
कसा प्रतिसाद आहे?
म्हणजे महिला उत्सुक आहेत की आपल्यासाठी कोणीतरी काहीतरी करणार आहे, कारण पुरुषांचं वेगळं पडते, महिलांनी कसं स्वतःहून वहिनींच्याकडे आपल्या समस्या, आपल्या अडचणी सगळ्या हे केल्यात, व्यक्त केल्यात आणि वहिनीसनी सगळा आमचा सपोर्ट आहे.
त्यांना समजून आहे. आणि वहिनी आम्ही आता त्यांच्याबरोबर फिरलो तर या महिला शेती काम करणाऱ्या वगैरे नाहीत आणि ह्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही आमच्यासाठी त्यांनी उद्योगधंदा काढून देणार ही खात्री आहे आम्हाला.
आणि परत सांगायचं म्हणजे अंगणवाडीचा खाऊ त्यांनी प्रत्यक्षात जाऊन बघितलेलं आहे. त्यांचं ते पुढं निवडून आल्यानंतर त्याची देखभाल करणार, हे आम्हाला खात्री आहे.
त्यांना भेटलं की
काय कामं केल्यात वहिनींच्या मार्फत?
वहिनी गोरगरिबांच्यासाठी म्हणजे गोरगरीब महिलांसाठी हे आहेत, सक्षम आहेत आणि राधानगरी तालुक्याचा विकास करणार त्या, त्यासाठी त्या कार्यरत आहेत. आणि म्हणजे वहिनींचा स्वभाव मिळून मिसळून सगळ्यातनं आहेत त्या.
ठीक आहे, तुम्ही काय सांगाल? याच्या अगोदर रविदादांचं या ठिकाणी उपसभापती होते, त्यावेळी काही कामं केले दादांनी?
तिने भरपूर कामाशी गेले, दादांनी अशी भरपूर कामं केली. दादांची अशी इच्छा होती की ज्यांना काही अडचण असेल तिने आमच्या म्हणजे घरी येऊन किंवा आपल्याला संपर्क सारखं कायम साधावा असं आपल्याजवळ. सुरुवातीलाच म्हणजे महिला उभा राहिलेले आणि पाटील घराण्यातली म्हणजे तो वारसा म्हणजे त्यांचा म्हणजे अजून आधीपासूनच त्यांचा चालू आहे, त्यामुळे त्या म्हणजे भरपूर असं म्हणजे आम्हाला सहकार्य करणार. आणि या महिलांच्या म्हणजे वतीने सगळ्यांनी असं म्हणजे बोलून घेतले की त्या खरोखर त्यांना म्हणजे आम्ही सपोर्ट आम्ही सगळ्यांनी करूया असं म्हणून.
आजी काय सांगशील?
ऋतुजा वहिनी अशा आहेत की त्यांचं व्यक्तिमत्व सगळ्यांना पटलेलं आहे की व्यक्तिमत्वावर त्यांच्या फिदा झाल्यात महिला सगळ्या, आणि त्याच्यामुळे म्हणतात की ऋतुजा वहिनींनाच मतदान करायचं. आणि अशा एकमेव महिला आहेत या यांच्या घराण्यात की अशा यांच्या तडफदार आहेत आणि तरुण आहेत काय, आणि त्याच्यामुळं महिलांनी सगळ्या बोलून घेतले की ऋतुजा वहिनींनाच मतदान करायचं.
काकी काय सांगता तुम्ही?
कौलो आमचं गाव आहे, माणसं आमची चांगले आहेत आणि सूनबाईने आमच्या निवडून द्यावे अशी आमची अपेक्षा आहे. आणि सगळं काम आमचे रवी साहेबांनीच केलेलं आहे सगळ्यांचं, ही आमची विनंती आहे सगळ्यांना.
ऋतुजा रवीश पाटील यांचा जो उमेदवारी आज दाखल करायचा त्यासाठी या ठिकाणी मोठ्या संख्येने या ठिकाणी समर्थकांनी गर्दी केली आहे. यामध्ये महिला असतील, पुरुष असतील, त्याबरोबर युवक वर्गात देखील मोठा पाठिंबा दिसतोय. या ठिकाणी काही युवक आहेत, आपण सोबत बोलतोय. काय सांगताय, म्हणजे युवक म्हणून काय सांगशील रविदादांच्या कामाबद्दल?
आता रविदादांचं काम गेले 5 ते 6 वर्ष ग्रामीण भागात जो कनेक्ट आहे युवकांशी खूप चांगला आहे. आणि मला वाटतं या तालुक्यात एकमेव असा नेता आहे की ज्याला प्रत्येक तरुण हा नावासोबत माहीत आहे, म्हणजे प्रत्येक नाव प्रत्येक पोरग्याचं हे त्यांना माहीत आहे, त्यामुळे तो मोठा प्लस पॉईंट या इलेक्शनला ठरणार. आणि तरुणांचं जे विजन आहे ते रवीश पाटलांना खूप चांगलं माहिती आहे आणि अनेक अडचणी आता पण त्यांनी तरुणांच्या मार्गी लावल्यात.
अच्छा, युवकांकडून रविदादांना असेल किंवा ऋतुजा पाटील यांना असेल, कसा सपोर्ट आहे?
रवीश पाटील साहेब असू द्यात किंवा ऋतुजा ताई असू द्यात, या गेली 5 वर्ष आपल्या मतदारसंघातून फिरत आहेत. म्हणजे आत्ता इलेक्शन लागलं आणि आत्ताच फिरतात असं काय नाही, गेली 5 वर्ष त्या मतदारसंघातून फिरत पण आहेत आणि इतर लोकांची कामं पण केलेली आहेत आणि भविष्यात आपल्या मतदारसंघात काय कमी पडेल किंवा काय याचा सगळा अभ्यास करून ते आत्ताच्या इलेक्शनसाठी समोर जात आहे.
रवीश पाटला जर काम बघितलं तर आता तरुण वर्गाला म्हणजे आशादायी देणारं काम आहे आणि त्यांनी जे आत्तापर्यंत जी कामं केलीत ती चांगली सामाजिक कामे केलेली आहेत चांगली आणि युवकांना जे पाहिजे ते ते साध्य करतात आणि त्यांच्या विश्वासाला पात्र होईल असं ते काम करणार. आणि ऋतुजा वहिनी म्हटलं तर शिक्षण चांगलं झालेलं आहे, शिकलेलं आहेत आणि त्यांना मागला राजकीय वारसा पण आहे. त्यांचे वडिलांचे फॅक्टरी आहेत, ते फॅक्टरी चालवायचं वगैरे ते सगळं त्यांना नॉलेज आहे आणि ते भविष्यात इथून पुढं सामाजिक कार्य करण्यासाठी भरपूर काम करतील. आणि प्रतिसाद जर बघितला युवा वर्गांचा किंवा महिला वगैरे तर त्यांच्याकडं भरपूर प्रतिसाद आहे आणि त्यांना 100% निवडून देतील लोक आणि त्यांच्याकडं चांगलं कार्य व्हावं, विकास व्हावा एवढीच अपेक्षा करतो. आणि
रविदादांनी जे काम केले त्याचा परिणाम आता दिसून येईल असं वाटतं, त्याचा फायदा होईल?
निश्चितच फायदा होणार.
काय काय सांगाल त्यांच्या
कारण त्यांचा जनसंपर्क मोठा आहे, त्यामुळे किरकोळ जी गावातली कामं पंचायत समितीच्या माध्यमातून बरीच कामं त्यांनी केलेली आहेत. आमच्या गावाला आंगळेश्वरला जाणारा रस्ता स्वनिधीतून स्वतःच्या खर्चातून त्यांनी पोकल्यान JCB machine आणून स्वतः ते एक 2 दिवस काम चालू होतं. पुन्हा आमच्या दत्त मंदिरला संरक्षक कटडा एक बांधून दिला आहे त्यांनी. अगदी कमी त्यांचं पंचायत समितीचं क्षेत्र या मर्यादित होतं तरीसुद्धा त्यांनी बरीच कामं केलेली आहेत. त्याचा फायदा निश्चितच त्यांना होणार हां, आणि जनसंपर्क फार मोठा आहे त्यांचा, सुखदुःखात प्रत्येकाच्या ते जात असतात, त्यामुळे त्यांना निश्चितच यावेळेला फायदा होणार आहे आणि 100% ते निवडून येणार.
होईल. अण्णा, तुम्हाला काय वाटतंय?
बाळासाहेब पाटील कौलवकर, दादासाहेब पाटील कौलवकर यांच्या घराण्यातील वारसा माननीय उदय पाटील कौलवकर आणि त्यांचे चिरंजीव आता रवीश पाटील कौलवकर यांच्या सुवद्य पत्नी यांनी अंगीकारलेला आहे. तर कोणत्याही परिस्थितीत ही जी मंडळी आहेत त्यांनी जनसंपर्क अफाट केलेला आहे आणि ते जनसंपर्क केलेला आहे आणि त्याप्रमाणे या जनसंपर्काच्या जीवावरती कुठल्याही परिस्थितीत 100% ही सीट निवडून येणार, यात काय शंका नाही.
काय प्रतिसाद आहे कसा?
प्रतिसाद रवीश पाटील हे आता 5 वर्षे तालुका पंचायतला विजय झाल्यापासून माणसासाठी लोकमतातनं असं भरपूर ते फिरत आलेले आहेत आणि त्यांची कामं आहेत आणि त्या कामाच्या जीवावर आणि घराण्याचे आहे. घराणे दादासाहेब बाळासाहेब पाटील कौलवकर यांनी कारखाना ओपन केला, काहीतरी प्रस्ताव देऊन ओपन केले. दादासाहेब पाटील बाळासाहेब पाटील यांनी कारखाना ओपन केल्यामुळं या भागाचं जीवन सगळं सुखस्पती झालेलं आहे आणि त्या घराण्याला या भागातले कोण विसरणार नाही, त्याचा निश्चित फायदा होणार. रवीश पाटील हे आज विजयी झाल्याप्रमाणे आहे.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.